तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
ह्यांचा नाश्ता चालू आहे. नाश्त्याला काय आहे आज? पोहे खाताय काय?
नाही, गुलाबजामुन.
बर.
होय.
हं हं.
ताटात पोहे लागतात त्याला.
ताटात लागते ना. मी मधा म्हणलं का त्यांचं गुलाबजाम चालू आहे करायचं खायचं. भुका लागत नसते ना हो गुलाबजामने तुम्हाला, आहे का नाही? सकाळी खाल्लं की संध्याकाळी परत आलं की एक एक प्लेट हाणायचे. हा,
नाही.
ही तर काय खातोच बरं का, पण ही हळू जायला विचारते, आई गुलाबजाम खाऊ? <laughs> आई म्हणते मग खा, मग घ्यायचं. आई नाही म्हणल्यावर मग काय खाणार नाही का तुम्ही?
पण मी काय त्यांना खाऊ नको म्हणते का हो?
हम्म, आज चपाती आहे, शेपूची भाजी.
काल तर केलता का गुलाबजाम?
डबा आ? परवा परवा केलं ते.
संपलं संपवलं पण त्या दिवशी येऊन जाऊन बाकी चालू होतं, येऊन जाऊन
येऊन जाऊन काय
गुलाबजाम चालू होतं, एक एक प्लेट घ्या.
कुणाचं? हा, मग ती तसंच करतो. त्यांनी स्थिर मनाने कधी काय खाल्लंय का? स्थिर मनाने म्हणजे कसं, एकदा खाऊन समाधानी शांती मनात कधी बसली नाही. <laughs> जायचं एक खायचं, परत बाहेर जायचं, संपलं का नाही तोंडात परत त्याची आठवण येते, परत यायचं.
बस का तुला खायचं काय घेताय? काय काय काय
ए बरं, आज किती वाजता शाळा सुटणार आहे?
दोनच्या टायमाला.
दोन.
चार सव्वा चारला येते घरी.
बरं बरं, उद्या काम आहे आपल्याला एका ठिकाणी जायचंय. हा, उद्या सुट्टी आहे ना शाळेला?
बघू आता पावणे आठ वाजल्या का?
वाजल्या पावणे आठ.
हा, मग उरका गाडी येते.
पाणी आणलं? ताण लागली तुम्हाला तर. ठीक आहे, एवढं गवत काढायला चालू केलंय म्हणलं हळूहळू, काय काम नाही तर आपलं थोडं थोडं काम करत बसावं.
इथलं गवत काढलं होतं आपण, मागं परत आले. डॉन काय नाही खायला, पाणी आहे. मग अजून काय,
काय नाही, बघतोय मधमाशांचं काम काम चालू आहे.
कसं चालू आहे?
येते ते जाते ते. माशांची संख्या वाढायला लागली ह्या पेटीमध्ये. ती कुत्री कोणाची आहे? इथलीच आहे. येली काय की बाबा कुत्री ती आहे ना?
मै मैनाची लेक दिसती.
लेक आहे. येली अगं ती.
येली
पोटापाळी गेले, टाक त्याला काहीतरी थोडं खायला असलं तर.
का मैनाच आहे?
महिना नाही.
नाही, मैनाची लेक आहे.
हां,
खुरपायचं मग आता एवढं. केळीतली घाण काढून टाकू, पिळी केळीची
थोडं थोडं रोज काम करत राहील, बसायचं नाही. बसलं की मग अंघोळ.
केळीची पिली बी काढून टाकू, म्हणजे केळं चांगली येतील.
आणि अलीकडल्या बाजूला तर ते गवत पण काढायचं.
हम्म.
शेवगं बघ ना कसं झालं आपलं.
दिसत आहेत ना?
हो लय मोठं झालं इथनं, म्हणजे तिथं गेल्यावर दिसणार, कॅमेऱ्यातनं नाही दिसणार इथनं.
हा मोठं झालं. तिकडं मैनाची लेक आहे, तिला खायला ठेवलंय. आणि इकडं गट्टूला कसा धरून ठेवलाय. <laughs>
ती खाऊन देत नाही ना त्यांना, त्यांना टाकलं की जाऊन दादागिरी करतो डॉन आणि हे, मग ह्यांना धरावं लागतं, त्यांना टाकावं लागतं खायला.
दादागिरी करतो, खाऊन टाकतो.
आता ती गेली, तिच्या पोटात आग पडली असणार आहे, असं आहे.
लागली खायला.
मला हे अशा जनावर जरा दया येते जरा. थोडं काय असतंय, ती एकट्या नाही ना, त्यांची पिल्लं आता तिला भागवायचे ते, त्याच्यामुळे जरा थोडं आपण बी मदत करायची असते.
बरोबर आहे.
काय नसतंय अन्न थोडं काहीतरी कोरकुटका आपला टाकून द्यायचा.
पण ही नैसर्गिक आहे ह्यांचं. ही कसं ही करते ती बघा, ज्या दिवसात त्यांना बाहेर मकाची कणसं ही खायला भेटतात का त्या दिवसातच त्यांची येण पण होती. खरं नाही?
देवाला काळजी आहे, परमेश्वराला काळजी असते, सगळ्यांची काळजी असते बरं का.
देवाला काय.
ही सृष्टीतला प्रत्येक जीव जिवंत आहे, ते आता त्याच्यामुळे जिवंत आहे, ईश्वरामुळं. काहीतरी योजना केलेली आहे का नाही, प्रत्येकाची योजना असते प्रत्येकाला.
मग बरोबर आहे.
हा असं आहे.
डोन ते गट्ट्या ए मागा फुकारच घालीन बघ. बघ पट्टा काढून पळून आलाय तिकडून, धरला होता हातात पट्टा तर, आहे का नाही? तुला काही मिळणार नाही, बस खाली. हा बसला. दोघंच्या दोघं ना धमकावले ती इथं आणि शांत बसले ती. आणि तिकडं मैनाची लेक खाती या गेली भिवून ती बी. ती बी इतकी भीती की खातच नाही पटापटा.
थांब सोम्या, थांब थांब जरा थोडं चरा इथं, ते चरायला बी आहे. पाणी प्यायला सोडले ते ह्यांना, पण निघाले ते हळूहळू चरत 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 चरत. गवत आहे ना जरा चरायला इथं. सावकाश उतरा, सावकाश, एकदम सावकाश. पाण्यावर काय जायचं नावच घ्यायना त्या, म्हणलं चरत्या त्या तर आता चरा. बसतो इथं सावलीला शांतपणे. आणि इथं फुलं बघा कशी उमलली ती काचलीची, एकदम सुंदर सुंदर फुलं आहे ती. प्रत्येक वनस्पतीची वेगवेगळी फुलं आहे ती, आणि प्रत्येक वनस्पतींच्या फुलांचा गंध वेगवेगळा आहे. अशी ईश्वराने अशी सुंदर अशी सृष्टी तयार केलेली आणि सुंदर असं जीवजंतू तयार झालेला आहे. त्या इथं चालू आहे केळीची साफसफाई करायला, कारण की केळीमध्ये बघा हे असलं गवत लय आलतं.
गायींना चरायचं, खायचं गवत. त्याच्यामुळं ती बेटाडामुळं काय झालं, केळींना खाद्य कमी पडायला लागलं. आता म्हणलं केळीची वाळलेली पानं हे सगळी बाजूला काढावी, स्वच्छ करून घ्यावं सगळं. आणि त्या दिवशी हिला ह्या केळीमध्ये साप दिसला होता. म्हणलं ही अडचणच नको, म्हणलं काढून टाकावी सगळं, आहे का नाही. मी ही अशी बेटाड काढतोय ह्या बेडग्याने उकरून. तिला म्हणलं पानं तरी काढ म्हणलं वाळलेली वाळलेली. हां, तशी पानं काढून सगळं निर्मळ करायचं, बाजूला ठेवायचे. आणि परत हीच सगळं सगळं ना स्वच्छ झालं सगळं की त्या केळीच्या बुडात टाकायचं. वरचीवर वरचीवर ना माझी बोबडीच वळायला लागलेली आहे. असं बोबडं बोबडं बोलायला लागलोय मी, कशामुळं काय की बोबडं वळा बोबडी वळायला लागली की काय बसले, बोबडी वळायला लागली गोड खायला मिळता मिळतंय बरं का गोड खायला, खरं आहे. कारण तिने केले ते गुलाबजाम, गुलाबजाम खातोय आम्ही. गट्टू धन्यवाद बसलाय लागा.
जायचं की
ये येतो येतो माझा बच्चा येतो, ये रे माझं बाळ आला ना, त्याला माहित आहे.
नाही येत, नाही येत गट्ट्या, नाही येत म्हणत जा की जरा
बस खाली मांडीवर बसतो, बस मांडीवर, झोप झोप मांडीवर झोप.
गट्ट्या
हम्म लय गुणी बाळा गट्टू.
गट्ट्या
हां, त्याला हात फिरव म्हणतं ते डोक्यावर, हात थांबवला असा बघा, असं करतं लगेच. हे बघा, हां असं असं हात फिरवायचं चालू आहे. आणि हात थांबवला की लगेच त्याला कसं तरी वाटतं, की त्याला असं वाटतं की हात फिरवावा. काय गट्टू फिरवतो बाळा. झालं निर्मळ. कसला साप होता का तुला त्या दिवशी दिसलेला?
कसला होता आता काय माहिती मला तरी.
तिकडे एक बेटाड राहिले गवताचं, आणि इथं एक आहे बेटाड. एवढी दोन काढली, कामच झालं. झालं तुझं? घेऊ का काढून ती बेटाड?
झालं.
चला ती बेटाड काढू आता.
आता इथे येऊच द्यायचं ना असलं.
याचा उपयोगच नाही का? चूक झाली आपली.
ती भुसा टाकला होता ना, भुसा इथं त्याचा त्याच्या त्याच्यामुळे आलंय सगळं.
हां हां होय का?
हम्म.
ह्याचा भुसा टाकला होता मग
हा, ह्याची बुकटी करून ठेवलेली गुरं खात नाही ती म्हणून पुन्हा टाकून दिली नव्हती ह्याच्यात.
केळीला टाकली होती ना.
हम्म.
आता हे काय करायचं, बगलं नेऊन टाकायचं. झालं का?
रान.
कुठं आहे आता?
हम्म, हिथे हिथं खाली.
तिथं आहे इथं.
हा,
आणि ह्याच्यात मल्चिंग करून टाकू.
ती पिल्लू बी काढून टाका आता.
तिला हे का एक एक तर निघलंय, हे ठेवायचं आता हे.
हम्म, निघलंय ती, कुचा बसला त्याला.
आणि ती तर ती येईल. हा
हम्म, त्याला खिळी आली.
निघलं तरी अजून हायच. हम्म निघलं आता.
किलो काढायला
पिलू काढायचं.
निघलं का सगळं स्वच्छ झालं?
हम्म
कुठं जरी एखादा असतं तर ती परत फुटून येते, जरी फुटलं तरी परत काढू त्याला.
पुन्हा काढायचं. आता हे तर पुढं राहिलंय बघा.
ही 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 ओके इथं राहिले, हे काढून टाकू.
ही ही का पा काढा आधी पायापासून तुमच्या पुढचं.
कोणचं हे ना
ती काय ती. हम्म
काढू की.
आणि आता हिथे एक काढलं म्हणजे मग झालं, केळीतली घाणच झाली मग. मकाची कणस
मकाची कणस कधी येते ती खायला?
येते ती आता आठ दहा दिवसात येतील आता.
येते रे.
होय.
इथे एक राहिलं.
कोबी सुद्धा आलाय आपला खायला.
आला
आला की. हे बघा खरं की हो का
खरं का? नाही, टाइम आहे अजून जरा.
बारीक, पण सुरुवात करायची आतापासून, सुरुवात करायची आता.
लय बारीक बारीक झाली. हो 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 काय गट्टो झालाय.
खायला आलाय ती, ती बारीक आहे ही.
त्याला पाण्याची व्यवस्था मात्र करायची.
हा ती खाय.
बरं, ह्याची भाजी करणार आहे का काढून टाकू मी?
हम्म कशाची करायचंय करायचं राहू द्या.
ही त्याला तू ब- किती ब पसरवलं ना, कारण ती लागले माराय दुसऱ्याला.
नाही मारत.
बरं झालं काय माझं काम तर झालं झालं.
झालं. बर
इथलं गवत काढून घेऊ आणि बास करू, परत गाय आणायचे.
हा बरं बरं हां
ठेवू का इथं बेडग?
ठेवा. ओके.
गायींना आणाय आलोय मी आणि बगळं एवढं बसले ते इथं. एक तर उडाला तर बाकीचं बी उडत्याला हळूहळू, मी जसं पुढं जाईल तसं. पण बगळं उडल्यावर एक मस्तपैकी वाटतं बरं का. दुसरा उडला, सगळेच उडायला लागले आता, सगळे उडाले. इकडं झाले ते फिरून. चला गायना सोडू आता. तर मंडळी आता रात्रीच्या वाजलेले जवळजवळ दहा. जेवणही झाले आमचे. जेवणामध्ये आज भात होता, कारण की मला जास्त भूक नव्हती, म्हटलं भातच करा, मी पण थोडा खाईन. मग भात खाल्ला आणि सगळी झोपायला गेली. बाहेर एवढी थंडी वाजायला लागली की नावच काढू नका. सगळ्या खिडक्या फिडक्या आम्ही बंद केल्या त्या. आज अचानकच थंड लय वाजायला लागले गार. आणि ह्या घरात एक असतं विशेष की रात्रीच्याला उब राहते घरामध्ये, पण दिवसा जर का तुम्ही घरात ह्या थांबला ना तर दिवसा तुम्हाला गार लागणार, रात्रीच्याला ऊब लागणार, तुम्हाला गरम वाटणार रात्रभर. कारण की रात्रभर बाहेरच्या ज्या काय भिंती आहेत त्या का त्या रात्रभर गार होत्या त्या आणि आतली बाजू गरम राहते. पण रात्रभर बाहेरच्या गारठ्यामुळं ही सगळा आतला परिसर परत गार होतो दिवसा, आणि परत दिवसा बाहेरच्या भिंती तापल्या की रात्रीच्याला आतमध्ये इथं ऊब मिळते, त्याच्यामुळं ती एक बरं आहे. मला जास्त थंडी नको वाटते, म्हणजे गरमाई मला बरं वाटतं जरा, कारण उबदार वातावरण जरा बरंच वाटतं, थंडी जरा नको वाटते. तरी मी आता गार पाण्याने आंघोळ करतो आहे, पण हिनं बळच बळच मला म्हणायला लागली की आता तुम्ही थंडी चालू झाली, गरम पाण्याने आंघोळ करा. मी थोडंसं पाणी त्यात गरम टाकतो, म्हणजे जरा थोडं कोमट होते पाणी, मग कोमट पाण्याने आंघोळ करायला मी चालू केलं आहे. तसं कडाक्याच्या थंडीत ना मी पहिलं ना तिकडच्या शेतात असायचो, आणि तिकडच्या शेतात तुम्ही हौद बघितलं असेल बाहेर, तर कसली कडे कडाक्याची थंडी जरी असली ना तर त्या हौदातनं पाणी घेऊन मी आंघोळ करायचो त्या टायमालासुद्धा. मला असं वाटतं की गार पाण्यानेच आंघोळ केलेली चांगली, पण लई बी कडाक्याच्या थंडीत गार पाणी नको वाटतं ना घ्यायला, मग जरा कोमट पाणी कोमट पाणी अंगावर पडलं की बरं वाटतं, गार पाणी पडलं की असं होतं सगळं. <laughs> तसं नदीत आता बघा ह्या दिवसातसुद्धा गाणगापूरमध्ये जी लोकं राहते ते का ते नदीला गेल्यावर नदीच्या पाण्याने आंघोळ करते ते, पण नदीचं पाणी ना थोडंसं उबदार लागतं मला त्या टायमाला. मला वाटतंय बरं का असं की जरा उब असते त्या पाण्याला, पण जे साठवणीचं पाणी एका जागेला स्थिर असं पाणी आहे का ती पाणी तुम्हाला एकदम गार लागणार असं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू, परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.